नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart. आज जर मी इथे उभी आहे ना, हे आपलं जे सेक्शन राहणार आहे ते लेहेंगांचं सेक्शन आहे. स्पेशली इथे तुम्हाला ब्रायडल सायडर लेहेंगे एवढे मस्त मिळून जातात की पूर्ण Surat फिरल्यानंतर सुद्धाही तुम्हाला मिळत नाही. आणि जर तुम्हाला कुठे मिळूनही जर जात असेल ना, तर तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये मिळणार नाही. ही माझी स्वतःची गॅरंटी आहे, कारण की इथे जेही तुम्हाला लेहेंगे दिसत असतील ना, ते टोटली इन हाऊस बनवलेले आहे, म्हणून तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जातात. तर इथे बघू शकता, मी तुम्हाला काहीतरी सॅम्पलच्या हिशोबाने बघवते, जसं की इथे slider lehenga मी तुम्हाला दाखवत आहे. अत्यंत मस्त याच्यामध्ये वर्क दिलं गेलेलं आहे, वेगळे वेगळे डिझाईन पॅटर्नमध्ये आणि वेगळे वेगळे ट्रेंडी फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे लेहेंगांमध्ये कलेक्शन बघायला मिळून जाणार. जसे की महाराष्ट्रामध्ये काय आपलं काय चालतं, पैठणी, तर पैठणी बेसमध्ये सुद्धा तुम्हाला इथे लेहेंगे मिळून जातात. म्हणजे असं आहे की आपण महाराष्ट्रामध्ये कसं असतं की आपण लग्न सीझन असतो किंवा नवरात्री असो किंवा कोणत्याही प्रकारचे ओकेजन असो, तर आपण साडी घालतो, पैठणी घालतो. पण पैठणीवरती लेहेंगे तुम्हाला एवढे सुंदर मिळतात ना, बनारसी सिल्कमध्ये असो किंवा नेटमध्ये असो, भरपूर सुंदर आर्टिकल्स तुम्हाला पाहायला मिळतात. तर चला वळूया आणखी काहीतरी आर्टिकल इथे मी ओपन केलेले आहे तुमच्यासाठी खास, जे की आपले कस्टमर ऑलरेडी पर्चेसिंग करून गेले आहेत. तर इथे बघू शकतात, मी तुम्हाला झिमीचू वरती एक मस्त अत्यंत वेगळा आर्टिकल तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात, कलर फारच सुंदर राहणार आहे आणि याच्यावरती वर्क सुद्धा तुम्ही पाहू शकतात, खूपच मस्त राहणार आहे. आणि प्रत्येक लेहेंग्यांमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन पाहायला मिळतो. स्वस्त दरात मध्ये पूर्ण 3 पीस सेट तुम्हाला पाहायला मिळतो. आणि जर तुम्हाला ब्रायडल लेहेंग्यांमध्ये जर पर्चेसिंग करायची असेल तर बघू शकता, ब्रायडल लेहेंगे इथे भरपूर मस्त आपले आलेले आहेत. फारच सुंदर स्टॉक आहे इथे ब्रायडल लेहेंग्यांमध्ये. एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर बघू शकता, इथे पूर्ण मस्त आपला हेवी वर्क मध्ये आर्टिकल तुम्हाला दाखवत आहे. लेहेंग्यांमध्ये बघू शकता, पूर्णपणे इथे तुम्हाला मिरर वर्क तुम्हाला पाहायला मिळत असेल, जसं की तुम्हाला इथे जरकन डायमंडचं वर्क पाहायला मिळत असेल, थ्रेड वर्क पाहायला मिळत असेल. सोबत तुम्हाला बघू शकता, खूप मस्त आर्टिकल इथे बनवून आलेलं आहे. पूर्णपणे तुम्हाला इथे सिरोस्कीचे डायमंडचं सुद्धा काम मिळेल. सोबत सोबत तुम्हाला घेरा बघू शकतात, पूर्ण प्रॉपर घेरा तुम्हाला मिळत आहे. सोबत सोबत कट वर्क सुद्धा मिळत आहे.
आणि जर तुम्हाला डबल दुपट्टा, म्हणजे आता कसं ट्रेंड चाललाय डबल दुपट्ट्याचं, तर डबल दुपट्टा सुद्धा तुम्हाला मिळून जाणार. नेटवरती असो किंवा वेल्वेटमध्ये असो, या प्रकारचे आर्टिकलवरती तुम्हाला डबल दुपट्टा मिळतो. वेगळे वेगळे कलरवरती मिळतो. कॉमन कलर तुम्हाला बिलकुल पाहायला मिळणार नाही आहेत. पिंक असो, मरून असो किंवा त्याच्याशिवाय दुसरे कलर्स असो, प्रत्येक कलर चार्टवरती तुम्हाला लेहंगे मिळून जाणार आहे स्वस्त दरात फॅक्टरी रेटमध्ये. जर तुम्हाला लेहंगे परचेस करायचे असतील तर Jalan Mega Mart मध्ये या, कारण की इथे लेहंग्यांमध्ये खूप मस्त कलेक्शन आपलं आलेलं आहे. जसं की इथे बघू शकतात या प्रकारचं कलेक्शन स्लायडरमध्ये इतकं मस्त आलेलं आहे. एक लेहेंगा मी तुम्हाला याच्यामध्ये ओपन करून दाखवते. खूप मस्त आपला लेहेंगा राहणार आहे. याचे कलर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, पण आधी एक आर्टिकल तुम्हाला ओपन करून दाखवते. इथे बघू शकता खूप मस्त आपला बघू शकता हे बॉटल ग्रीन वरती आर्टिकल तुम्ही पाहू शकता. खूप मस्त एक वेगळाच लुक इथे येणार आहे. जर स्टिच करून जर आपण वेअर केलं ना तर बघू शकतो प्रॉपर डिझाईन वरती थ्रेड वर्क दिला आहे, मल्टी थ्रेड वर्क दिला आहे, सोबत सोबत अत्यंत सुंदर घेरा सुद्धा दिला आहे आणि सोबत सोबत दुपट्टा तुम्ही पाहू शकता खूप मस्त इथे राहणार आहे. बघू शकता फारच मस्त दुपट्टा आपला इथे येऊन गेलेला आहे. बघू शकता अत्यंत वेगळा सायडर लेहंग्यांमध्ये कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल स्वस्त आणि सुंदर तर Jalan Mega Mart मध्ये या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला मिळून जातात फॅक्टरी जरा. आता आपली गोष्ट राहिली कलर्सची, तर बघू शकता इथे कलर्स मी तुम्हाला दाखवत आहे. फर्स्ट कलर मी तुम्हाला दाखवला बॉटल ग्रीनचा, इथे येऊन गेलेला आहे आपला रॉयल रेड कलर आणि तिसरा कलर इथे बघू शकतात मेजंटा कलर बघू शकतात, फारच मस्त जिमीचू आर्टिकल वरती हा तिसरा कलर मी तुम्हाला दाखवला. चौथा कलर इथे बघू शकतात फारच मस्त राहणार आहे. चार कलरचा सेट पूर्ण तुम्हाला प्रॉपर मिळून जाणार आहे स्वस्त दरात. या प्रकारचे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल, परचेज करायचे असेल तर Jalan Mega Mart तुमच्यासाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे, बेस्ट ऑप्शन आहे. हा एक वेगळा आर्टिकल तुम्ही पाहू शकता, एक वेगळी डिझाईन याच्यामध्ये आहे. याचेही फारच सुंदर कलर्स आहेत. जर याचेही कलर्स तुम्हाला पाहायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉल थ्रू हे कलेक्शन तुम्ही पाहू शकता घरी बसून. आणि मागवायचं असेल तर CODची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेलेली आहे. घरी बसून तुम्हाला छोटासा बजेट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत असेल. जर तुम्हाला छोटा बजेट लावून जर तुम्हाला व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर छोटा बजेट लावून सुद्धा तुम्ही CODच्या थ्रू घरी बसून कलेक्शन मागवू शकता. जास्तीत जास्त माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून घ्या. आणि आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तोपर्यंत तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.